मोदी सरकारचं, जात विचारणाऱ्या अनुराग ठाकूरचं. संसदेत अनुराग ठाकूरनी ज्या राहुल गांधीजी यांची जात विचारून संसदेत आता अपमान केलेलाच आहे, पण हा अपमान कशासाठी केला? कारण की राहुल गांधीजींनी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी प्रचार करून राहिले, म्हणून त्यांचा अपमान करून, त्यांना शिवे घालून त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचा म्हणून त्यांची जात विचारल्या गेली. म्हणजे जो जो व्यक्ती आज जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि बहुजनांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करेल, त्याला ही सरकार त्यांची जात विचारून, त्यांना शिवेगाळी करून त्यांना दाबायचा प्रयत्न करते. यावरून समजून येते या सरकारची जातनिहाय जनगणना करायची इच्छा नाही, पूर्ण प्रकारे संविधानाला संपवायची इच्छा आहे, आरक्षणाला संपवायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार, मनुस्मृती याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची, मोदी सरकारची इच्छा आहे. आणि अनुराग ठाकूरचा यासाठीच आम्ही आज इथे निषेध करून राहिलेलो आहे. अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे. राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
मनुवादी सरकार अनुराग ठाकूर.